मंडळी, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे सतत उकळणाऱ्या कढईसारखं. एका बाजूला एकोप्याचे संदेश दिले जातात, तर दुसऱ्या बाजूला त्याच दिवशी कटुता आणि गटबाजी उफाळून येते. ठाणे आणि नवी मुंबईच्या राजकारणात गेली कित्येक दशकं भाजप, शिवसेना आणि गणेश नाईक या नावाभोवती वादळं पेटलेली दिसतात. पण आता जे दृश्य दिसतंय त्यातून खरंच महायुती एकत्र आहे का, की फक्त वरवरचा एकोप्याचा देखावा घडवला जातोय? हा प्रश्न आता ठाण्यातील प्रत्येक मतदाराच्या मनात ठाण मांडून बसलाय. नेमकं ठाण्याचं राजकारण कुठं जातंय हे सगळं सांगणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, नुकतंच दहीहंडीच्या निमित्तानं ठाण्यातील टेंभेनाका परिसरात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दोघं जण एका मंचावर आले होते. यावेळी भाजपा व एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत भाजप शिवसेना एकच असल्याचं सांगत एकोप्याचं दर्शन घडवलं. त्यामुळे येत्या काळात ठाण्यातील भाजप व शिंदे गटातील गटबाजी थांबेल अशी आशा निर्माण झाली होती. मात्र या एकोप्याच्या चित्रानंतर काही तासातच परिस्थिती उलटी झाली. कारण भाजपाचे ज्येष्ठ नेते व वनमंत्री गणेश नाईक यांनी आगामी महापालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आपली जनता दरबाराची मोहीम सुरूच ठेवली. म्हणजेच मुख्यमंत्री फडणवीस यांच्या ठाणे दौऱ्यानंतरही नाईक यांनी या एकोप्याच्या संदेशाकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळं शिंदेंच्या बालेकिल्ल्यात महायुतीत ऑल is वेल नसल्याचं स्पष्ट दिसून आलं. गणेश नाईक यांची रणनीती वेगळीच आहे. ठाणे आणि नवी मुंबई महापालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ते नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी ठिकठिकाणी जनता दरबार भरवत आहेत. प्रशासनाला थेट सूचना देत आहेत. त्यामुळं महायुतीतील मित्रपक्षात नाराजी पसरली आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत तर या हालचालींमुळे अस्वस्थता वाढली आहे. कारण नाईक यांची एकला चलोची भूमिका पाहून शिंदे गटाला धोका जाणवतोय. यातच ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर सभागृहात आयोजित करण्यात आलेला जनता दरबार अचानक बदलून शहराच्या मध्यवर्ती भागातील राम गणेश गडकरी सभागृहात हलवण्यात आला. हा बदल म्हणजे थेट ताकद दाखवण्याचा प्रयत्न मानला गेला. शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के यांनी गणेश नाईक यांच्यावर साठी बुद्धी नाठी अशी टीका केली होती. ही टीका नाईक यांच्या जिव्हारी लागली आणि त्याचं प्रत्युत्तर म्हणूनच त्यांनी मध्यवर्ती ठिकाणी जनता दरबार आयोजित करून शिंदेंची कोंडी केली. याचबरोबर काही दिवसांपूर्वी पालघर येथील कार्यक्रमात नाईक यांनी एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पदाची लॉटरी लागली होती, पण मिळालेलं टिकवता यायला हवं असं वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्यावरून खासदार म्हस्के यांनी त्यांच्यावर जोरदार पलटवार केला होता. या आरोप प्रत्यारोपांमुळे महायुतीतील अंतर्गत वाद आता चव्हाट्यावर आले आहेत. बाहेरून मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे एकत्र मंचावर दिसले तरी त्यांच्या पाठीमागे वेगळाच खेळ रंगतोय. कारण गणेश नाईकांसारखे भाजप नेते सतत शिंदे गटाला कोपऱ्यात खेचतात. अशा वेळी शिंदेंना फक्त विरोधकांचाच सामना करायचा नाहीये, तर आपल्या सहयोगी पक्षाच्या नेत्यांशीही झुंज द्यावी लागतीये.
हा दाब दुप्पट होतोय कारण महापालिका निवडणुका म्हणजे अपार आर्थिक व राजकीय शक्तीचं दार उघडणारं दालन आहे. त्यामुळे प्रत्येक पक्ष स्वबळावर लढायची तयारी करत आहे आणि इथंच खरी अडचण आहे. नेते मंचावर एकत्र येतात, घोषणाबाजी होते, एकोप्याचे फोटो काढले जातात, पण कार्यकर्त्यांच्या पातळीवर मात्र मोठी दरी जाणवतीये. कार्यकर्तेच विचारतात, आपण खरंच महायुतीचे भागीदार आहोत का, की आगामी निवडणुकांसाठी BJP वेगळं, शिंदे गट वेगळा असा खेळ चाललाय? जनतेच्या मनातला हा गोंधळ जर वाढला तर निवडणुकीच्या निकालावर त्याचा मोठा परिणाम होणार हे नक्की आहे. म्हणूनच मंडळी, महायुतीत सगळं आलबेल असल्याचा देखावा जरी दाखवला जात असला तरी ठाण्याच्या राजकारणात परिस्थिती पूर्ण वेगळी आहे. आतल्या आत BJP आणि शिंदे गट दोन्हीही एकमेकांना मागे टाकण्यासाठी पावलं टाकत आहेत. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर या दोन्ही पक्षांनी जर खरंच एकला चलोची भूमिका घेतली तर मग पुढच्या काही महिन्यात ठाण्यातील राजकारणात नक्की काय घडणार? भाजप आणि शिंदे गट खरंच एकत्र येऊन सत्ता मिळवतील का, की एकमेकांचे पाय ओढत ठाण्यात नवीन समीकरणं तयार होतील? हेच पुढे पाहणं महाराष्ट्रासाठी सर्वात रोचक ठरणार आहे. आगामी महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजप आणि शिंदे गट दोघेही स्वतःचं बळ आजमावत आहेत. जनता मात्र गोंधळलेली आहे. खरंच हे दोन्ही पक्ष एकत्र आहेत का, की फक्त वरवरचा देखावा दाखवला जातोय? सामान्य नागरिकांना हवं आहे काम, विकास आणि सुटकेचा श्वास, पण नेते व्यस्त आहेत केवळ आपली ताकद दाखवण्यात. म्हणूनच खरा प्रश्न आता ठाण्याच्या प्रत्येक गल्लीबोळात विचारला जातोय. भाजप आणि शिंदे गट महापालिका निवडणुकीत खरंच हातात हात घालून उतरणार आहेत का, की एकमेकांचे पाय ओढत ठाण्यात नवं राजकीय समीकरण जन्माला येणार आहे? याचं उत्तर पुढच्या काही महिन्यात मिळेल, पण तोवर ठाण्याचं राजकारण महाराष्ट्राच्या सगळ्यात मोठ्या उत्सुकतेचा विषय ठरणार हे नक्की आहे. तुम्हाला काय वाटतं, ठाण्यात नवी समीकरणं जन्माला येणार का? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. TyachkayMaharashtra.